रामकृष्ण हरी मंडळी. तर बघा आपल्या गावरान अप्सरा येता आणि अप्सराला खायला काय टाकायचं काय नाही हे तुम्हाला मी सांगते बरं का. म्हणजे कोंबड्यांना कसं आहे माहिती आहे का, तुम्ही भाजीपाला टाका, टमाटे टाका, काही पण खात्यात बरं का कोंबड्या. आणि भाजीपालानं टमाट्यानं हे असलं टाकलं ना की त्यांची तब्येत पण चांगली ठीक राहते. आणि कांदे वगैरे टाकायचं, फक्त कोंबड्याला लसूण टाकला ना मात्र कोंबड्याला चावक्या होत्या बरं का. लसूण टाकला ना तर अशा कोंबड्या चावत्यात ना. आमच्या ते कोंबडा होता बरं का, त्याला आम्ही लसूण खाऊ घातला होता, पण इतका चावायला लागला, लय चावायला लागला. त्याच्यामुळे आहे का ना ते काय होतं, लेकरं असतात आणि लेकरांच्या मागं ती पळतो चावायला, कुणालाच येऊन देत नाही घरी. त्यामुळे ते टाकला त्याचा बाजार भरविला. तर इथं बघा आता आम्ही टाकलं कांदा खायला आहे का. तिकडं आपली बारकी पिली, ही सगळी मशनीवरली पिली इथं बरं का ही आता. तर ही असं आहे का ना, त्यांना कांदा आहे का ना कापून कापून कांदे टाकले तर, आणि ते गा कापून टाकलेलं कांदा आहे का ना एक सगळं खात्यात, थोडं थोडं हे करून खात्यात. आणि सगळी आपली पिली मशनीवरली काढलेली पिली इथं बरं का. आपण कोंबड्या बसविल्या होत्या, पण म्हणलं आहे का ना त्यात कोंबड्या अशा राहण्यापेक्षा म्हणलं आपण असे मशनीवर लाईटीवरची पिली काढले तर अशी एवढ्याली पिली झाल्यात बघा. आणि आता कालच्या स्टॉकमधली पिली बघायची ना तर ह्या काही बारकी पिली ती सोडले तर कोंबडीच्या मागं, कारण का ती कोंबडी बसली होती तर त्या कोंबडीनं काढली फक्त चार पाचच पिली काढली. मग त्या मशनीमधली पिली ह्या दोन कोंबड्याच्या मागं सोडली. इकडे एक कोंबडी आहे ती आणि हो का इकडे एक आहे. ही अशी कोंबडी आहेत. म्हणजे कसं त्या पिल्या बारकी पिली निघलेली कोंब खोडं झालेल्या कोंबडीच्या मागं सोडली ना ती सुरक्षित राहते ती. आणि त्यांना आहे का ना भीती राहत नाही जास्त. आणि गरमीला बसायचं म्हणलं तर त्यांच्या पंखाखाली संध्याकाळी बसतात. कसं आई म्हणजे कसं आपल्या लेकराला किती असं जवळ घेते ना, सांभाळते ना, तसं मग ती कोंबड्याची पिल्ली लहान असले ना ते अशा खोड झालेल्या कोंबडी मागं सोडायचे. कारण मुंगस आलं, मांजर आलं, पुन्हा घारी येते बाहेर सोडली चरायला की मग ती कोंबडी असं वाजलं काही ना की ती आपली सगळी पिल्ली असे पंखाखाली लपवून ठेवते पिल्ली. त्याच्यामुळे आहे का ना आम्ही कोंबडीच्या मागं सोडितो. तर असे आहेत आपले गावरान अप्सरा. बघा कसे खात्यात कांदे. काय करायचं कांद्याला सांगा मला, दोन आणि चार रुपये किलो झाले तर कांदा, मग त्यापेक्षा कोंबड्याला तर खाऊ द्या. आम्ही विकत घेऊन टाकलं तर आमच्या गेल्या वर्षी पातीवारी विकून टाकलं आम्ही, पण आता कांदा विकत घेऊन आम्ही कोंबड्यांना कांदा टाकल्यात आमच्या अप्सराला. ते आमच्या भारी गावरान अप्सरा आहेत. चला आता तिकडं पलीकड पलीकड दुसऱ्या स्टॉपमध्ये आपल्या मोठ्या कोंबड्या आहेत तिकडं पलीकड, आणि इकडे हे छोटे छोटे सांडते इकडं वायलं केलेले, कारण दोन्ही एकात असल्यानं लई चावतात एकामेकाला, त्यामुळे त्या पलीकड सोडल्या. आणि अंडी कुठे आहेत आपली? अंडी लोकांना वाटतंय आमची अंडी जास्त निघत नाहीत, पण दररोज आहे का ना थोडे थोडेच अंडी निघते ती. एक तरी आता शंभर ऐंशी अंडी निघतात बघा. हो का ह्याच्यात अंडी, ही कालची अंडी फक्त, ही ही फक्त एका दिवसाची अंडी तर बघा आहे का.
मला काय झालंय?
आणि इकडं आहे त्या आपल्या मोठ्या अप्सरा. तर बघा कशा खात्यात आहे का. ह्यांना बाहेर सोडलं का ना की काही ठेवत नाही, सगळं धान खाऊन टाकायले. तर मुंगस पुन्हा ह्यांची शिकार करायला लय टपून बसलेली तर वाघ इथं. मुंगस आहेत, मांजर आहेत, वरून गार फिरते, त्याच्यामुळे आहे का ना ह्यांना कोंडून आणि पाच सहा वाजता सोडायचे आणि तास दोन तास राखण बसावं लागतंय त्यांना काठी घेऊन तिथं, कोणी शिकार येईल का करायला म्हणून असं सोडायच्या नाही तर पाच सहा वाजता सोडायच्या, मग खात्यात पुन्हा. तरी आमच्या आहेत गावरान अप्सरा कशा एक नंबर नाथ, फक्त गावरान कोंबडी पालन. चला तर मंडळी बाय.